नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. या गणपती जयंतीला कोणी कोणी केली बरं अशी मस्त मोकळी मोकळी साबुदाणा_खिचडी आणि त्याबरोबर मस्त अशा दाण्याचं कूट भरून अगदी साबुदाण्यासोबतच परतवलेल्या हिरव्या मिरच्या आणि मस्त बटाटा घालून, म्हणजे बटाटा भाजी, मिरची आणि साबुदाणा_खिचडी अगदी एकत्र 3 इन 1 कॉम्बिनेशन असलेली अशी आपली मस्त अशी मोकळी मोकळी साबुदाणा_खिचडी. तर चला मग कशी करायची बघूया.
कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्यांचं पोट चिरून त्यामध्ये बिया राहू दिल्या आहेत, मात्र कूट भरलं, थोडंसं मीठ आधी लावलं मिरचीला आणि नंतर कूट भरलं. कूट भरून या बाजूला ठेवलं, म्हणजे दाण्याचं कूट भरून, आणि नंतर पॅन ठेवला, थोडंसं तेल घातलं, म्हणजे आपण खिचडीला जेवढं टाकतो ना त्या प्रमाणात तेल टाकायचं. ह्या पळीने मी 2 पळी तेल टाकलं, टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर 3 ते 4 टेबलस्पून. आणि त्यात आता ह्या हिरव्या मिरच्या मी तेलावर ठेवल्या. गॅसची फ्लेम थोडीशी मिडियम ठेवायची, मंद आचेवर न करता मिडियम फ्लेमवर करायचं. खूप छान अशा तळून होता. आता एक बाजू आपल्याला
शॅलो फ्राय करून घ्यायची आहे आणि मस्त असं सोनेरी रंगावर होईस्तोवर मात्र ठेवायची आहे. पण तेल ना आता आपण एका बाजूला करणार आहोत, म्हणजे ना कमी तेलात ह्या मिरच्या फ्राय होणार आहेत. बघू शकता एका बाजूला मी आता ह्या मिरच्या सरकवून घेतल्या, तेल एका बाजूला
आलेलं आहे. आता त्या आलेल्या तेलामध्ये आपल्याला घालायचे आहेत बटाटे. हे 2 मीडियम साईजचे बटाटे शिलून आणि बारीक कट करून घेतलेले आहेत. अगदी कच्चा बटाटा आहे आणि मस्त तेलावर हा टाकलेला आहे. थोडंसं मीठ याच्यावर भुरभुरून द्यायचं मात्र आणि त्याला मस्त असं एका बाजूला होऊ द्यायचं. आणि ह्या हिरव्या मिरच्या पण थोडंसं तेलावर एका बाजूला टाकल्या म्हणजे ना ह्या फिक्या मिरच्या आपण ज्या कूट भरल्या आहेत त्या आणि ह्या थोड्याशा तिखटाच्या, म्हणजे आपल्या खिचडीला चव आणण्यासाठी ही मिरची वापरायची, म्हणजे तिखटपणानुसार मात्र तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर बघू शकता एका बाजूला आपण बटाटे परतवून घ्यायचे, एका बाजूला मिरच्या परतवून घ्यायच्या. एक बाजू झाली छान अशी फ्राय, कलर बघा मस्त सोनेरी झालेला आहे मिरच्यांचा. आणि त्या एका बाजूने दुसऱ्या बाजूला पुन्हा परतवून मस्त शेकून घ्यायच्या. आणि इकडे बटाटा भाजी पण तयार होत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने करून साईडला मिरच्या काढून बटाटे पण थोडेसे काढून घ्यायचे, असंही करून तुम्ही एका बाजूला बटाट्याची भाजी, मिरची कूट भरलेली आणि साबुदाणा_खिचडी अशी ताटात वाढू शकतात. पण मी हे सर्व एकत्र करणार आहे. तर बघा आता ह्या मिरच्या पण छान अशा आपल्या परतवून झालेल्या आहेत. मिरच्या परतवून झाल्यात सगळं, बटाट्याची भाजी पण थोडीशी वाफवल्यासारखी झालेली आहे. बघू शकता सारखं मात्र परतवत राहायचं आणि छान अशी शिजून येते. लगेचच बटाटा शिजून येतो. मिडियम फ्लेमवर ठेवलेला होता, आता मंद आचेवर गॅस करून झाकण ठेवून आपण याला 2 मिनिट वाफ काढून घेऊया. अगदी 2 मिनिट वाफ काढायची आहे, म्हणजे बटाटा मस्त असा शिजून येणार आहे. शिजून आल्याचं पाहायचं आणि नंतर ना आपण याला थोडंसं पुन्हा याला परतवायचं आहे. बघू शकता मस्त असा बटाटा अजिबात खाली लागलेला नाही. मी आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. हे मिक्स करून पण तुम्ही साईडला ठेवून भाजी म्हणून वापरू शकता. या वाटीने मी अर्धी वाटी साबुदाणा रात्री भिजत घातला होता, तो फुलून छान एक वाटी झालेला आहे, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. अर्धा इंच पाणी मात्र तुम्ही जर भिजवताना ठेवलं ना, साबुदाणा खूप छान भिजून होतो आणि मस्त असा मोकळा मोकळाही होतो आणि मौसूद असा होतो. बघू शकता अजिबात कडक हा साबुदाणा होत नाही. आणि आता त्याच वाटीने अर्धी वाटी दाण्याचं कूट घातलं आहे, म्हणजे अर्धी वाटी साबुदाणा जो म्हणजे भिजवायच्या आधीचा होता तेवढीच अर्धी वाटी दाण्याचं कूट म्हणजे भाजून घेतलेल्या दाण्याचं कूट घातलेलं आहे. पुन्हा याला छान असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आता आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. खिचडी अशी मोकळी मोकळी होण्यासाठी अशा पद्धतीने करा, खूप मस्त मोकळी खिचडी होते. आणि 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवर सतत परतवत राहून सर्व साबुदाण्याचा प्रत्येक दाणा एकदम असा शिजल्यासारखा दिसला की मग समजायचं आपली ही खिचडी तयार झालेली आहे. मस्त वाफाळलेली खिचडी बघा, अगदी मोकळी मोकळी ह्या गणपती जयंतीला मी केलेली आहे. तुम्ही केलीत का कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझी खिचडी केलेली ही तुम्हाला कशी वाटली साबुदाण्याची ते नक्की कळवा. आणि इतरही उपवासाला तुम्ही जर तिखट खात असाल तर अशा पद्धतीची साबुदाणा_खिचडी नक्की करा. आणि यातल्या मिरच्या काढून मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं तर साईडला ताटात मिरची, साबुदाणा_खिचडी, बटाटा भाजी,
इन वन पदार्थ आपला तयार झालेला आहे. आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हं.